लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी. लोकांना भेटताना इतकं वाकू नका की उठताना तुम्हाला कोणाचा तरी आधार घ्यावा लागेल. जिभेचं रक्षण करणं संपत्तीचं रक्षण करण्यापेक्षाही कठीण काम आहे. कोणाचीही चेष्टा करू नका, कारण आपली ती वेळ यायला, आपल्याला ती गरिबी यायला वेळ लागत नाही. जर तुम्ही भक्ती करू शकत नसाल तर किमान गुन्हासुद्धा करू नका. तुम्ही आधी काय होता हे जग पाहत नाही, तर तुम्ही आत्ता काय आहात हेच फक्त जग पाहत असतं. जिथे तुमच्या शब्दांची किंमत नाही तिथं गप्प बसणं केव्हाही चांगलं असतं. आंधळेपणानं विश्वास ठेवणं हा आंधळेपणा नाही तर निव्वळ मूर्खपणा आहे. लोकांच्या सुखात सहभागी व्हा किंवा नका होऊ, मात्र त्यांच्या दुःखात जरूर सहभागी व्हा. समोरची व्यक्ती कडू असेल तर तुम्ही गोड व्हा. जर एखादा भाग्यवान असेल आणि तुम्ही नसाल तर मत्सर करू नका. हे भाग्य आहे, हा नशिबाचाच एक भाग आहे. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरची व्यक्ती तुमचा अपमान करत असेल तर त्याला तो करू द्या. तुम्ही चांगले राहा. काळ सर्व काही शिकवतो आणि सर्व काही दाखवतो सुद्धा. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.